खामगाव शहरातून थकीत पैशाची वसुली करून जळगाव खानदेशकडे जात असताना नांदुरा रोडवर हॉटेल तुळजाई येथे जेवण करण्यासाठी थांबलेल्या व्यापाऱ्याच्या वाहनातून अज्ञात चोरट्याने वाहनाच्या काचा फोडून 2,85,000 रुपये चोरून नेल्याची घटना बुधवारी दुपारी उघडकीस आली. या प्रकरणी पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहे. जळगाव खानदेश येथील मुकेश पटेल हे टायर सप्लायर्सचा व्यवसाय करतात. तर 16 मार्च रोजी मलकापूर व नांदुरा येथून पेमेंट घेऊन खामगाव येथील अकोला बायपासवरील मनोज गांधी यांच्या व्यंकटेश टायर दुकानावर पेमेंट घेण्यासाठी आले होते. तर दुपारी 1 वाजताच्या सुमारास त्यांनी आपले बोलेरो पिकअप वाहन क्रमांक MH 19 CY 2677 हे खामगाव शहरातील पंचायत बाजूला असलेल्या रोडवर उभे केले व जेवण करण्यासाठी राधाकृष्ण हॉटेल तुळजाई येथे गेले. जेवण आटोपल्यानंतर त्यांना त्यांच्या वाहनाचे काच फुटलेले दिसले. त्यामध्ये त्यांची 2,85,000 व कागदपत्रे असलेली बॅग दिसून आली नाही. कोणीतरी अज्ञात चोरट्याने गाडीचा काच फोडून बॅग लंपास केली असल्याची शंका आल्याने मुकेश पटेल यांनी त्वरित पोलीस स्टेशन गाठून पोलिसांना माहिती दिली. पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहे. Vidarbha news bureau, Khamgaon.